लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागात प्रेक्षकांना एक सकारात्मक वळण पाहायला मिळणार आहे. जीवा आणि काव्या आता आपले नाते वाचवण्यासाठी पूर्णपणे सज्ज झाली आहेत. मालिकेत आता एक महत्त्वाचा टप्पा आला आहे. जीवा आणि काव्याने मिळून ठरवले आहे की परिस्थिती काहीही असली तरी आपले लग्न टिकवायचेच. यासाठी दोघेही आता कंबर कसून प्रयत्न करणार आहेत. जीवा काव्याला आत्मविश्वासाने सांगतो की या वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात ही अत्यंत गोड होणार आहे. काव्या देखील जीवाला पूर्ण साथ देते. दोघेही एकमेकांशी हँडशेक करतात आणि लग्नासाठी काय पण या मिशनसाठी सज्ज होतात. घरी आल्यानंतर जीवा आपला पुढचा प्लॅन पार्थला सांगतो. जीवा म्हणतो की तो आता एक महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जाणार आहे. पार्थ जीवाला समजावतो की नंदिनीला तुला आणि काव्याला एकाच छताखाली एकत्र पाहण्याची सवय झाली आहे आणि मनाची तयारीही झाली आहे, मग आता वेगळं का? यावर जीवा खूप भावनिक आणि महत्त्वाचे उत्तर देतो. तो म्हणतो, दादा, तशी वेळच येणार नाही. तुला आणि नंदिनीला त्रास होईल असं मी आणि काव्या कधीच आणि काहीही करणार नाही. जीवाच्या या शब्दामुळे पार्थला थोडा दिलासा मिळतो. पण जीवा आणि काव्या हे मिशन कसं फत्ते करतात हे पाहणं रंजक ठरेल. पुढील भागात काय घडेल? जीवा आणि काव्याचं हे मिशन यशस्वी होईल का? नंदिनीच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या नात्यात कोणते नवीन बदल होतील? हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.